म्हसरूळ परिसरात असलेल्या डॉमिनोजमध्ये पिझ्झाची दिलेली ऑर्डरला उशीर का होत आहे या कारणाने दोन तरुणांकडून डॉमिनोजमधील कर्मचाऱ्यांना मारहाण करून डॉमिनोजची तोडफोड करण्यात आली आणि ही सगळी घटना दुकानात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दोघे तरुण मद्यधुंद अवस्थेत होते, त्यामुळे दोघांनी दुकानात मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याचा आरोप दुकानातील कर्मचाऱ्यांनी केला आहे. दुकानाबाहेर उभे असलेली दुचाकी रस्त्यांवर ढकलून देत या घटनेनंतर संशयित पळून गेले आहे. त्यांच्या शोधासाठी पथक रवाना केलं आहे. डॉमिनोज कर्मचारी धीरज महाजन यांनी ही माहिती दिली आहे.
काय प्रकार घडला होता?
ते दोघं जण आलेले होते ऑर्डर करण्यासाठी. तर मग त्यांना आम्ही एवढंच बोललो, आमची ऑर्डर चालू आहे, एक 5-10 मिनिटं बसावं. तर ते म्हणे आम्हाला टाइम नाही आहे. मग त्यांना बोललो, जर तुम्हाला उशीर होत असेल तर मग तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करून द्या किंवा 5-10 मिनिटं बसा, ऑर्डर खूप चालू आहे तर टाइम लागेल. त्यांनी ऐकलं नाही, काही नाही. ते खूप पिलेलं, शिवीगाळी वगैरे केली. आमच्या मॅनेजरांना पण शिवीगाळी केली. आमचे मॅनेजर, शिवीगाळी करू नका, कस्टमर बसलेले आहेत वगैरे. मग ते बोलले की थांबा थोडं, देतो तुमची ऑर्डर. त्यांनी ऐकलं नाही, काही नाही, घाण घाण बोलायला लागले. मग आमचा डिलिव्हरी बॉय पण थोडंफार बोलले, नाही सर, थोडंसं थांबावं. त्यांनी ऐकलं नाही, मारामारी चालू केली डायरेक्ट. पीसी वगैरे तोडलं सगळं. अजिबात ऐकायला तयार नव्हते. फुल म्हणजे पूर्ण वरची पीसी वगैरे खाली सगळं. तेव्हा फक्त एवढंच विषय होता, त्यांना एवढंच बोललो आम्ही, 5-10 मिनिटं थांबा, तुमची ऑर्डर तुम्हाला देतो तयार करून. बस एवढ्याशा गोष्टीवर. हा, येतात ते, जेव्हा पण येतात दारू पिऊनच येतात ते दोघं जण. त्याच्यात एक जो आहे ना, तो म्हणजे खूपच पिलेला होता. तो 2 मिनिटं सुद्धा ऐकून घ्या, त्याला कोणी उलटा बोललं नाही. आम्ही त्यांना रिस्पेक्टने बोलत होतो, सर वगैरे करून, पण तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. तर त्याचं त्याचं चालत होता, फुल म्हणजे घाण घाण बोलत होता. मुलीच्या अंगावरती त्यांनी पीसी मारून फेकला, इथला एक ट्रे मारून फेकला. आमचे मॅनेजर त्यांना मारला आता बुक्क्यांनी पाठीमागे.
म्हसरूळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी ही घटनेची माहिती दिली आहे.
डॉमिनोज पिझ्झा येथे तीन इसम आले आणि त्यांनी पिझ्झाची ऑर्डर दिली होती. सदर पिझ्झा मिळण्यास त्यांना थोडा विलंब होत असल्याने त्यांनी तिथे आरडाओरड करायला सुरुवात केली. त्यामधून त्यांच्यामध्ये आणि पिझ्झा इथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला. त्यातून त्यांनी तोडफोड केली आणि त्यात त्यांचे काही कर्मचारी सुद्धा जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच त्यांनी जी काही तोडफोड केली आहे त्यानंतर ते पळून गेलेले आहेत. त्यांना शोधण्यासाठी आमची डिटेक्शनची टीम रवाना झाली आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यात येतील. गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।